शेतकरी हक्क परिषद संपन्न होते बांधवांनो आम्हाला लहानपणापासून शिकवण्यात आलं होतं की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देश हा जगाचा पोशिंदा आहे पण याच पोशिंदा आज हतबल होतोय आज निराश होतोय आणि त्याच्यावरती हे ओढवलेलं संकट याच्यावरती चिंतन करण्यासाठीही हक्क परिषद होते कारण आमची माये आज सकाळपासून जिजा पहाटेपासून तिचं कार्य चालू होत ती दिवसभर म्हणजे सकाळी उठल्यानंतरनं शेणघाण काढण्यापासून घरामध्ये भाकरी तुकडा करण्यापासून जनावरांचा चारा पाणी करून दिवसभर ती शेतामध्ये राबते अतिशय मोठ्या प्रमाणात कष्ट करते आणि कष्ट करून आपला प्रपंच नेटका करण्याचं काम करत असते ती महिला असेल त्यानंतर जो युवक आज या देशामध्ये महासत्ता देश बनला पाहिजे म्हणून युवकांकडे आपण पाहिलं जातं या दोघांच्या महिलेच्या आणि युवकांच्या जीवावरती उद्याचा महाराष्ट्र उद्याचा भारत आपण त्याच्याकडे पाहतोय परंतु हे दोघं खांद्याला खांदा लावून माझ्या शेतकरी बापाच्या काम करत असताना आज माझ्या शेतकरी बापावरती आत्महत्या करण्याची वेळ येते म्हणजे वारंवार आपण ज्या वेळेला भाषण ऐकतो म्हणजे शेट्टी साहेब असतील किंवा बच्चू असतील हे सांगतायत महाराष्ट्राला की या महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होते इतकी मोठी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं ह्या सगळ्या निर्णयावर जे सरकारचं म्हणजे सरकार काय करतंय तर आज राष्ट्र खिळकळीत होत आहे आणि सरकार मजबूत होत आहे या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे कारण ही गोष्ट आपण आज तुम्ही एक हक्क परिषदेच्या माध्यमातून चर्चा होते महिलांना युवकांना आपल्याला संधी मिळाली पाहिजे निश्चित आज सरकार महिलांना बहु साठ टक्के अनुदानावरती म्हणजे त्या महिलेनं सक्षमीकरण महिला झाली पाहिजे म्हणून आमच्या महिलेला कुक्कुटपालन करायला सांगितलं जातं कारण शेतकऱ्याला जोडधंदा शेतकऱ्यानं केला पाहिजे शेती करणं परवडत नाही हे आताची परिस्थिती आहे शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराचं उत्पन्न जर अधिकच असेल तर शेती करणं परवडत नाही म्हणून महिलांनी युवकांनी जोडधंदा केला पाहिजे त्यामध्ये मधमाशी पालन असू दे दुग्ध व्यवसाय असू दे त्यानंतर अशा अनेक व्यवसाय रेशीम उद्योगचा असेल म्हणजे हे व्यवसाय करत असताना त्यांना आपण एखाद्या बँकेकडे आज विविध महामंडळ दहा लाखाचं व्यक्तिगत योजनेमधून आम्हाला कर्ज पुरवठा करते परंतु आमचा युवक त्यावेळेला त्याला कर्ज प्रस्ताव त्याचा त्या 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 मान्य होतो मंजूर होतो पण तो युवक ज्यावेळेला बँकेकडे जातो त्याला येलोओ येतो महामंडळाकडून पण तो ज्या वेळेला बँकेत जातो भाऊ त्यावेळेला बँक त्याला कर्ज देत नाही कारण सांगितलं जातं याचं सिबिल चांगलं नाही आहे शेतकऱ्यांच्या पोराचं सिबिल आज शेतकरी अडचणीत आहे शेतकऱ्याचा तरुण उद्योजक बनायचं स्वप्न पाहतोय त्याला बँका कर्ज देत नाही आहेत म्हणजे ही परिस्थिती जर एकंदरीत आपण विचार केली तर या परिस्थितीवरती आज महामंडळ सरकारच्या माध्यमातून विना कर्ज विना व्याज कर्ज पुरवठा करत आहे परंतु आमचं मत आहे की भविष्यामध्ये ह्या युवकांना विना तारण सुद्धा कर्ज पुरवठा झाला पाहिजे त्यावेळेला तो खऱ्या अर्थानं उद्योजक होईल आम्ही म्हणतो शेतीला उद्योगाचा दर्जा प्राप्त झाला पाहिजे युवकांनी त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे पण युवकाला ह्या सगळ्या गोष्टी नको वाटत आहेत कारण या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली लोकशाही संपलेली आहे असं मानणारा मी आहे का महाराष्ट्रातली लोकशाही का संपलेली आहे अहो लोकशाही म्हणजे काय आम्हाला शाळेमध्ये का। शिकवलं जायचं लोकशाहीची व्याख्या मला शाळेमध्ये शिकवली लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही ही लोकशाहीची व्याख्या होती पण सत्ताधाऱ्यांनी ती लोकशाहीची व्याख्या काय केली सत्ताधाऱ्यांनी ईडीच्या माध्यमातून चालवलेलं राज्य म्हणजे ही लोकशाही ही लोकशाहीची व्याख्या झालेली आहे ही परिस्थिती झालेली आहे अहो लोकशाही दोन चाकावरती चालते एक सत्ताधारी आणि दुसरं विरोधी जेवढा राज्याचा सत्ताधारी मजबूत असतो तेवढाच राज्याचा विरोधी पक्ष नेता सुद्धा मजबूत असला पाहिजे तर लोकशाही महाराष्ट्रामध्ये टिकेल पण महाराष्ट्रामध्ये आज आठ महिने निवडणुकीला होऊन झाले राज्याला विरोधी पक्ष नेता नाही राज्यातली लोकशाही जिवंत आहे का हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो कारण मुख्यमंत्री हा सत्ताधाऱ्यांची भाषा बोलतो पण राज्यामध्ये जो विरोधी पक्ष नेता असेल हा तुमची आमची भाषा बोलतो हो पर्यंत बोलत नाही पण झाल्यावर तरी आमची भाषा बोलायचं काम करत असतो आज राज्यामध्ये आमची भाषा बोलायला कोण नाही ह्या शेतकऱ्यांना वाटतं आज राज्याला आमची भाषा बोलायला कोण चा नाही म्हणून तुमच्याकडे आज सगळेजण आशेनं पाहताय या राज्यामध्ये आमचा आवाज म्हणून राजू शेट्टी साहेब बच्चू कडू साहेब आमचे महादेव जानकर साहेब असतील नवले साहेब असतील तुम्ही मंडळींनी काम केलं पाहिजे आम्हाला सांगितलं जातं रामाचं राज्य आलंय आमच्या आईने कधीच रामचं राज्य मागितलं नाही हो ती दिवाळीला सुद्धा गईची पूजा करताना म्हणायची इडा पिडा दे दे बळीत राज्य येऊ आम्हाला पाहिजे अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सरकार बसले बसले जी माणसं सत्तेमध्ये आली त्यांना मला विचारायचंय अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात भाजीच्या देठाला हात लागला तर हात कलम केले जायचे आज राज्यामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत शेतकरी आत्महत्या करतोय कोणाला देणं घेणं राहिलेलं नाही म्हणजे राष्ट्र खिळखिळीत होत आहे सरकार मजबूत होत आहे याचं हेच कारण आहे प्रत्येक जण आपलं सरकार मजबूत करण्याची व्यवस्था या ठिकाणी घेतलेली आहे म्हणजे आपण जर बघितलं सांगितलं जातं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून सु, सुसंस्कृत महाराष्ट्राची निर्मिती झाली पायंडा पडला तो आजपर्यंत ज्यांनी कॉमन मॅन सीएम म्हणून कॉमन मॅन असं एकनाथ शिंदेची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये आता जे जर मुख्यमंत्री आहेत ते सगळ्यात भंप खोटाडा लबाड असा मुख्यमंत्री राज्याला मिळाला सामान्य शेतकरी म्हणून लोकांची ही व्यथा आहे सामान्य लोकांची ही भाषा आहे अहो आमच्या शेतकऱ्याला सांगितलं सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी आठ महिन्यापूर्वी सांगितलं आम्हाला सत्ता द्या आम्ही तुम्हाला कर्ज माफ करू तुमचा सात बारा कोरा करून म्हणून हे माणसं राज्याच्या सत्तेमध्ये बसले पण जेव्हा हे सरकार स्थापन झालं सरकार स्थापन होऊन आठ महिने झाले आज आठ महिने होऊन झाले झाल्यास ही माणसं आमच्या कर्जमाफीवरती बोलत नाहीत बच्चू भाऊनी आंदोलन केलं शेट्टी साहेबांनी आंदोलन केलं हे संविधान एकत्र येऊन आज शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे यावरती भूमिका मांडतायत पण राज्याचे मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत याकडे आमच्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे म्हणजे एक गोष्ट आहे काय होत शेळीला बोकड होत आणि बोकड हे जसं सहा महिन्याचं सात महिन्याचं आठ महिन्याचं होईल त्यावेळेला त्या बोकडाला स्वतःची आई माई सुद्धा कळत नाही बोकडाच्या औलादीची वृत्तीची माणसं राज्याच्या मेन पदावर बसलेली आहे सत्ताधारी आहेत आणि हा राज्याचा जे सत्ताधारी बोकडाच्या औलादीची वृत्तीची लोक आहेत बोकड जर माजलं तर त्याला आपण बाजार दाखवतो नाहीतर खटकाकडे पाठवतो आज ह्या सत्ताधाऱ्यांना बाजार दाखवण्याची वेळ आलेली आहे का तर आज शेतकरी इतका व्यथेत होतोय आज युवकांना कर्ज पुरवठा असेल महिलांना कर्ज पुरवठा असेल महिला सक्षम झाली पाहिजे आम्ही जानकर साहेब मंत्री असताना शेती साहेब आपण महिला सक्षमीकरणासाठी शेळी मेंढी संस्था निर्माण केल्या त्या संस्थेला मंजुरी त्यावेळेस दिली त्या संस्थेला निधी उपलब्ध करून दिला प्रत्यक्षात तो निधी आला नाही पण ज्यावेळेला सरकार बदललं त्यावेळेला आता ज्या सरकारनं सांगितलंय त्या सगळ्या संस्था ह्या बंद करा त्या सगळ्या संस्था ह्या मोडीत काढून टाका म्हणजे आज आमच्या शेतकऱ्यांना सांगितलं जातं उद्योजक बना आज एखाद्या गावामध्ये एमआयडीसी निर्माण करण्याची झाली तर हजारो लाखो कोटी रुपयांची तरतूद केली जाते त्या गावामध्ये एमआयडीसी उपलब्ध केली जाते अहो त्या च्या माध्यमातून एखादा कंपनी येते काही वर्षानंतर ना ती कंपनी दिवाळ खोलीत निघते बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळते पण तेच पैसे जर माझ्या युवकाला युवकाच्या भविष्यासाठी त्या युवकाला कर्जाच्या माध्यमातून बिगर व्याधी बिगर तारण जर दिलं तर युवक निश्चित येणाऱ्या काळामध्ये युवकाची मानसिकता नाही हो आमच्या बापाला आत्महत्या कराविषयी वाटत नाही पण हे इतकं मोठं संकट त्याच्यावरती निर्माण झालेलं आहे ते पाहिलं तर निश्चित त्याच्यावरती ती वेळ येते त्यामुळं महिला स्वयंसहायता गट फक्त बचतीपुरती नको तर त्यांना मु... बिझनेस म्हणून उभा राहायला हवं आज शेती आधारित व्यवसाय असू देत प्रक्रिया उद्योग असू देत महिलांनी फळे भाजीपाला विक्री प्रक्रिया करणे मसाले तयार करणे असे अनेक कृषी उत्पादने आपल्याला घेता येतात करता येतात परंतु सरकारची मानसिकता तशी आपल्याला दिसत नाही आहे या हक्क परिषदेच्या माध्यमातून आज युवकांनी नवीन नवीन तंत्रज्ञान कृषी तंत्रज्ञान मार्केटिंग ग्रामीण स्टार्टअपच्या माध्यमातून प्रशिक्षण आज प्रशिक्षणासाठी आमच्या युवकांना फक्त कागदोपत्री काही कंपन्या ठेवलेल्या आहेत त्या कंपन्यांना निधी दिला जातो सरकार पैसे देत कशासाठी पैसे देतं तर माझ्या युवकांना शिक्षणाचं प्रशिक्षण द्या शिबिर घ्या ते फक्त कागदोपत्री राहिलेलं आहे ते प्रशिक्षण शिबिर आज झालेलं पाहायला मिळत नाहीये खऱ्या अर्थाने या युवकाला प्रशिक्षण गावागावामध्ये मिळालं पाहिजे ग्रामीण भागातला युवक हा आपल्याला चांगला उद्योजक बनला पाहिजे ही मानसिकता घेऊन आपण ऑनलाईन सगळ्यांनी येणाऱ्या काळात काम करूया जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू